लासलगावला नवरात्र उत्सवानिमित्त शांतता समितीची बैठक घेण्यात आली असून लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांनी सर्व पोलीस पाटील आणि सर्व पदाधिकारी, नवरात्र उत्सव समिती अध्यक्ष यांना नवरात्र उत्सव साजरी करत असताना कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. नवरात्र उत्सवामध्ये गरबा खेळण्यासाठी महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. त्यासाठी महिलांनी सोन्याचे दागिने, त्याचबरोबर मौल्यवान वस्तू चोरी जाणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे छेडछाडीचे प्रकार घडू नयेत अशा सूचना देण्यात आल्यात. सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांनी लासलगाव येथील क्रांती मित्र मंडळ अध्यक्ष संकेत पाटील यांचा आदर्श घ्यावा. गणपती उत्सव दरम्यान पारंपरिक वाद्य, गोदा आरती आणि पाणी वाचवण्याचा संदेश, त्याचबरोबर बालगोपालांसाठी चित्रकला स्पर्धा राबवण्यात आली होती. नवरात्र उत्सव महिलांसाठी लकी ड्रॉ, विविध प्रकारचे बक्षीस वितरण आणि ज्युपिटर ठेवण्यात आली असून अशा प्रकारचे उपक्रम सर्व मंडळांनी राबवावे असे यावेळेस सांगण्यात आलं.
लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त मीटिंग घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये सर्व गावचे पोलीस पाटील, पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. त्या अनुषंगाने त्यांना नवरात्र सणाच्या निमित्ताने सूचना देण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्याने नवरात्र उत्सवामध्ये महिलांचा सहभाग जास्त असतो. त्या अनुषंगाने सर्वांनी कोणत्याही महिलेची छेडछाड होणार नाही, तसेच आपले मौल्यवान वस्तू चोरी जाऊ नये याकरता त्यांना योग्य त्या सूचना दिल्या. मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमून खबरदारी घ्यावी. तसेच नवरात्र उत्सव निमित्ताने जो प्रोग्राम असतो दिवसभरात किंवा रात्रीच्या वेळेस, तो 10 वाजता शार्प बंद करावा. शेवटच्या दिवशी आपल्याला 12 वाजेपर्यंत परवानगी देण्यात आली आहे. 10 वाजता सर्व वाद्य बंद झाले पाहिजे. कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त पारंपरिक वाद्याचा वापर करावा याबाबत सूचना दिल्या आणि सर्वांनी नवरात्र उत्सव उत्साहाने साजरा करा. उत्साहच असावा, त्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याकरता सर्वांनी खबरदारी घ्यावी.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.